आज आपण बनवणार आहे कोथिंबीरची वडी. त्याच्यासाठी आपण इथं कोथिंबीर कापून घेतले, बघा बारीक बारीक कापून घेतले. आपण या दोन जुड्या घेतलेल्या आहे, याच्या आपण कोथिंबीर वड्या बनवणार आहोत. आता इथं आपण खोबऱ्याची वाटी घेतली, एक कांदा घेतले, अद्रक, लसूण आणि मिरची घेतले. याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे, म्हणून आपण पहिला हा खोबरा आणि कांदा आहे हे आपण भुजून घेणार आहे आणि मग नंतर भुजल्यावरती याचा आपण मिक्सरला वाटण करून घेणार आहे. बघा आपण आता कांदा, खोबरा आणि मिरची, अद्रक, लसूणचं वाटण घेतले भुजून. कांदा आणि खोबरा भुजला होता. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतात वड्यांच्यासाठी ते आपण इथं बघून घेणार आहे. इथं हा घेतलाय आपण काश्मीरी लाल मसाला, धनिया पावडर, आगरी मसाला, थोडासा हिंग, हल्दी, गरम मसाला, हे तीळ आणि चवीनुसार मीठ घेणार आहे आपण. आणि इथे आपण घेतले एक प्लेट बेसन आणि हा आपण लागेल तेवढा आपण तांदळाचं पीठ टाकणार आहे आणि याच्यामध्ये आपण थोडासा तेल पण टाकणार आहे. तर आता तुम्हाला बनवताना दाखवते का कशा बनवायच्या. आता आपण ही कोथिंबीर मस्त स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्यात आणि हे आपण सर्व साहित्य काढल्यात. आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिंबू पण घ्यायचा आहे. आता हे आपण टाकूया याच्यामध्ये. हे जे सर्व मसाले काढलेले आहेत ते आपण सर्व याच्यात टाकून घेणार आहे. आता हा अर्धा लिंबू आहे तो पिलून घेणार आहे. आता आपला लिंबू पिलून झाले. याच्यामध्ये आपण जो वाटण केला होता तो वाटण टाकणार आहे. हा वाटण आपला अद्रक, लसूण, मिरची, भाजलेला कांदा आणि भाजलेला खोबरा हे सगळं वाटण बनवलेलं आहे, तो आपण वाटण याच्यात टाकणार आहे. याच्यात आपण चावलाचं पीठ टाकले आणि हा बेसन काढले तो बेसन पण टाकू आणि थोडासा आपण याच्यात तेल टाकून घेणार आहे. थोडासा आता आपण तेल टाकलं याच्यात. आता याला आपण मस्त मिक्स करून घेऊ. मस्त सर्व एकत्र झाला पाहिजे असं आपण याला मिक्स करून घेऊ. आमचा रुद्रांश पण काम करते मधी मधी. मस्त याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बेसन पण टाकायचं आहे. रुद्रांशने आपल्याला टाकून दिले बेसन.
आता याला मस्त मिक्स करून घेऊ. बघा, आपलं सगळं मिश्रण आता एकत्र होते मस्त मस्त. आता याला आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्या आपण वडे बनवायला ठेवूया. आपण बटर पेपर घेतले एका जालीत न, त्याला हलका, एकदम हलका हलका तेल लावलेलं आहे. न यो आता नोल जो आहे सगळा कोथिंबीरचे मिश्रणचा नोल बनवले, तो याच्यात ठेवलेला आहे. हाताला तेल लावून घेतले ना, यो असा आपल्याला नोल आहे तो हातावर असा थापून थापून घ्यायचा आहे. जास्त एकदम जाडा पण नाही ठेवायचा आपल्याला ना, एकदम पातळ पण नाही करायचा. बघा, अशा प्रकारे हे नोल केलेले आहेत आणि हे आता आपल्याला उमवायला ठेवायचे आहेत 20 ते 25 मिनिटं. आपल्या दोन कोथिंबीरच्या जुड्या होत्या, त्याचे हे मस्त मोठे मोठे तीन नोल झालेले आहेत. आता या आपण पाणी गरम करायला ठेवले, तर पाणी गरम झाला का आपण ही त्याच्यावरती ठेवणार आहे जाली आणि 20 ते 25 मिनटं आपण त्याला स्टीम करायला ठेवणार आहे. बघा, इथं आपण पाणी गरम करायला ठेवलेला, पाणी आपलं गरम झाले, त्याच्यामध्ये असाच तो लिंबू टाकले पिळलेला अर्धा आणि आता त्याच्यावरती आपण ही जाली ठेवणार आहे आणि आपण याला स्टीम करून घेणार आहे 20 ते 25 मिनटं मीडियम गॅसवरती. तर बघा, आपल्या या कोथिंबीरच्या वड्या जे नोल आपण ठेवलेले ते मस्त आपले स्टीम झालेले आहेत. वास तर एवढा भारी येते का असं वाटतं कच्चेच खावावी. मस्त वास सुटले आणि आपलं स्टीम पण झालेलं आहे. बघा कसे दिसतात स्टीम झाल्यावर. आता या आपण शालो फ्राय पण करू शकतो. म्हणजे याला आपण आता थंड करून याला मस्त कापून घ्यायचे आहेत. म्हणजे एकदम जास्त जाड साईज पण नाही ठेवायची नाही, एकदम पातळ पण साईज नाही करायची. मी तुम्हाला करताना दाखवेनच. आणि या आपण शालो फ्राय पण करू शकतो आणि डीप फ्राय पण करू शकतो. तर मी तुम्हाला फ्राय करताना दाखवेन कशा करायच्या ते. तर आपल्या या आता जे नोल आपण स्टीम करायला ठेवलेले ते नोल आपलं स्टीम करून झालेले आहे. तर आपण आता तळणार आहे कोथिंबीरच्या वड्या. तर त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेला आणि तुम्ही बघू शकता या मी अशा कापल्यात, एकदम जास्त जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. या मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. तर आता मी या फ्राय करते.
आता मस्त मी स्लो मशीनवरती या फ्राय करून घेणार आहे दोन्ही बाजूने. तर आता मी 1 मिनटं अजून मशीन कमी करते. आता मी 1 मिनटं या साईडून शिजवून घेते, नंतर दुसऱ्या साईडून 1 मिनटं शिजवून घेईन. आपल्याला जरा क्रिस्पी करायच्या आहेत कोथिंबीरच्या वड्या. तर चला दाखवते तुम्हाला. तर चला 1 मिनटं आपलं झालेलं आहे. मी या वड्या आता पलटी करून घेते. आपल्या या वड्या शिजलेल्याच असतात, स्टीम झालेल्या. फक्त एक फ्राय करायचा म्हणून आपण त्यांना 2 ते 3 मिनटं आपण फ्राय करून घेणार आहे. आता एक साईडून आपण थोड्या शिजवून घेतल्यात, अजून आता दुसऱ्या साईडून आपण थोड्या शिजवून घेऊ. आता परत आपल्या याला 1 मिनटं झालेला आहे. मी परत या उलट्या करून घेते. बघा मस्त झालेल्या आहेत. थोड्या मला जरा नरम वाटतात, तर त्याच्यामुळे मी अजून 1 मिनटं दुसऱ्या साईडून जरा शिजवून घेते. म्हणजे जरा थोड्या कडक कडक पाहिजे, त्यामुळे जरा अजून मी 1 मिनटं यांना शिजवून घेते. तर बघा मस्त झाल्यात आता आपल्या वड्या, एकदम खरपूस खरपूस झालेल्या आहेत. मस्त ही तुटली जरा, चुरली ती. तर बघू शकता मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत तयार.